सर, जरी कायदा केला ना, आता तुम्ही चित्रपटाचा पण विषय घेतलाय, ज्या ज्या वेळेस ऐतिहासिक चित्रपट येतात, ते महापुरुषांवरती असू द्या किंवा इतर कुठल्याही आपल्या ऐतिहासिक साक्ष्यावरती असू द्या, त्याला विरोध हा होतोच. मग सेन्सर बोर्डाने कुठेतरी या बाबतीत वेगळा कायदा किंवा काही इतिहास तज्ज्ञ घेतले पाहिजे.
ते माझं म्हणणं असं आहे, त्याच्यामध्ये शासनाने जी भूमिका मान्य केलेली आहे त्या मान्यतेच्या विरोधात सेन्सर बोर्ड त्या ठिकाणी जाऊ शकत नाही. आणि सेन्सर बोर्ड हे काय स्वतंत्र बोर्ड असलं तरी त्यांना असणारा गव्हर्नमेंट गाईडलाईनप्रमाणेच त्या ठिकाणी कामकाज करावं लागतं. आणि ते म्हणून म्हटलं की त्यांना असणारा स्वतःच्या विचारसरणी फिल्मवरती लादता येत नाही अशी परिस्थिती आहे.
Sir, 26/11 हल्ल्यातील मास्टर माइंड जो आहे तहव्वूर राणा, त्याची आता कस्टडी भारताने घेतलेली आहे.
Thank you. चला हां,
त्याला प्रत्येक शहरात फिरवलं जाणार आहे. मोठं यश म्हणावं लागेल भारतीय सरकारचं हे.
मी म्हणणार आहे हे यश नाही आहे, हा तुटपुंजा आहे त्याच्यातला. म्हणजे काल ज्या पिलाईचं होम सेक्रेटरी पिलाय त्या काळी होते, त्यांचं स्टेटमेंट जर आपण असारा वाचलं तर त्यांचं स्टेटमेंट होम मंत्रीच त्या ठिकाणी म्हणतंय की हा मराठी भाषेमध्ये ज्याला आपण तुटपुंजा म्हणतो तो हा तुटपुंजा त्याच्यामधला आहे, हा काही मेन आरोपी नाही किंवा हा काही त्याच्यामधला नाही. त्याच्यामुळे उगीचच असणारा ढोल बजवण्याचं कामकाज भारतीय जनता पक्षाने करू नये.
उदयनराजे दोन प्रश्न उदयनराजेंनी या ठिकाणी काही वेळापूर्वी असं म्हटलं की पहिली स्त्री शिक्षणाची जी शाळा आहे ती थोरले प्रतापसिंह महाराजांनी सुरू केली, जेव्हा की इतिहास आपण सगळेजण जाणतो, त्याला मोठा विरोध होताना बघायला मिळतोय.
सर, एक महत्वाचा प्रश्न.
Thank you very much.
अनुकरण केलं महात्मा फुलेंचं, महात्मा फुलेंचं अनुकरण केलं म्हणाले.
Sir, Tahawwur Rana वाले पे हिंदी में बता दीजिए सर, कैसे देखते हैं आपकी क्या प्रतिक्रिया उस पर?
देखिए, सेक्रेटरी पिलाई उस वक्त जो थे उनका कल बयान आया.